Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीदरम्यान डोंबिवलीत पुन्हा एकदा हिंसाचार उसळला आहे. डोंबिवली पूर्वेतील तुकाराम नगर परिसरात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालाय. ही घटना पॅनल क्रमांक एकोणतीस मधील प्रचाराच्या पार्श्वभूमीवर घडली असून या पॅनलमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती नसल्यामुळे दोन्ही पक्ष आमने सामने आहेत. भाजपकडून कविता म्हात्रे, आर्या नाटेकर, मंदा टावरे, अलका म्हात्रे तर शिवसेना शिंदे गटाकडून रुपाली म्हात्रे, रंजना पाटील, नितीन पाटील आणि रवी पाटील हे उमेदवार रिंगणात आहेत. रविवारी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी भाजप कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत एका महिला आणि दोन पुरुषांना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र यात कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने सोमवारी रात्री पुन्हा वातावरण तंग झालं. सोमवारी रात्री तुकाराम नगर येथे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील आणि कार्यकर्त्यांनी भाजपवर पैसे वाटण्याचे आरोप करत गोंधळ घातला. याच दरम्यान जोरदार हाणामारी झाली. या घटनेत भाजप उमेदवार आर्या नाटेकर आणि पती ओमनाथ नाटेकर गंभीर जखमी झाले असून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील यांच्यासह आणखीन दोन जण जखमी झाले आहेत. भाजप उमेदवार व जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांनी गंभीर आरोप करत सांगितले की भाजप कार्यकर्ते गणपतीच्या दर्शनाला गेले असताना शिवसेनेचे उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी कोयत्याने त्यांच्यावर हल्ला केला.
आता मी थोड्याच वेळात या एम्स या ठिकाणी आलो आहोत. नाटेकर, ओमनाथ नाटेकर जे आमचे उमेदवार आहेत ते एम्समध्ये ॲडमिट आहेत आणि दुसरा व्यक्ती सचिन हॉस्पिटल ॲडमिट आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार कळालं की नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत, म्हणजे डोकं डोक्यावर वार केलेले आहेत समजलं. आता आता आतमध्ये जाऊन बघितलं तर ते बेशुद्ध अवस्थेत होते. तरी थोड्या वेळात मला कळेल काय झालं ते, कोणी मला खरी परिस्थिती, ते शुद्धीवरती आलं ते कळेल आपल्याला. पण त्यांच्या इतर लोकांच्या सांगण्यानंतर नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत असं समजलं.
काय
नाही ते आता एक मी ती व्हिडिओ क्लिप पण पाहिली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः बोलत, रवी पाटील स्वतः, नितीन पाटील स्वतः बोलतायत की तुम्ही दहा वाजता ह्या ठिकाणी काय कशासाठी सभा घेताय? तर त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे, सगळं बंद आहे, आम्हाला पूजे इथे स-, कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून आम्ही आलो असं ओमनाथ नाटेकर सांगतायत. हे त्या एका क्लिपमध्ये दिसतंय. त्यामुळे त्या पैसे वाटपचा विषयच नाहीये. नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून अडवून त्यांना मारलेले दिसते.
किती जणांना मार खाल्ले आणि हे त्या ठिकाणी ऍक्च्युली कशाला गेलेले आणि काय नेमकं प्रकार?
बघा, ओमनाथ नाटेकर आणि त्यांच्याबरोबर दोन तीन सहकारी एक तिकडे एका सोसायटीमध्ये कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी ते गेले होते. कार्यक्रमाला आज गेले होते. त्या दिवशी सुद्धा सुद्धा नितीन पाटील, रवी पाटील यांनी म्हणजे त्या कार्यकर्त्याच्या खिशात पैसे घातले आणि ते पैसे वाटप केले. कालही सांगितलं. आता कसं आहे की ते एकदम खूप मुरब्बी राजकारणी आहेत. नितीन पाटील, रवी पाटील हे खूप मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांना चांगलं कळतं कसं कुठे मार, कुठे वळ-, वळ-, वळवावं ते, त्याप्रमाणे ते करतायत. पण आता प्रत्य-, प्रत्यक्षदर्शनी काय दिसतंय तर नाटेकर यांना, ओमनाथ नाटेकर जे उमेदवार आहे यांच्या डोक्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्यांना चांग-, जबर मार लागलेला आहे दिसतंय. त्याप्रमाणे जर पैसे वाटप करत असते तर पैसे भेटले असते, काय भेटले असतं. हे कार्यक्रमाला गेलेत आणि त्याचे व्हिडिओ पण आहे, दिसतंय तर काय कार्यक्रमाला गेले त्या व्हिडिओमध्ये. आणि ते सांगते, नितीन नितीन पाटील सांगतायत तुम्ही ह्या टायमाला इकडे कार्यक्रमाला कशाला आले, तुम्ही तुम्हाला काय करायची, सकाळी कार्यक्रमाला यायचं ना, असं चालू चालू त्यांचं. त्याच्यावरून असं दिसतंय की ते काय पैसे वाटप बिटप काही विषय नाही आहे. तो कार्यक्रमाला गेले, त्यांना कोणी कार्यक्रमाला बोलवलं नव्हतं आणि यांना बोलवलं होतं. हा जो राग मनात खतखतत होता त्या रागाने त्यांनी ते वार केले दिसत आहेत. आता मला मी आता चव्हाण साहेबांशी सुद्धा बोललोय, चव्हाण साहेबांनी खासदार साहेबांशी सुद्धा बोलले किंवा शिंदे साहेबांशी सुद्धा बोलले असतील. आम्हाला सांगितलंय की त्यांनी जे झालंय ते झालंय, तुम्ही जर काय भांडणं करू नका, आपसात लढू नका, असं चव्हाण साहेबांचा आम्हाला आदेश आलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळे शांत आहोत. आम्ही हॉस्पिटलला इथे आलेलो आहोत.
या प्रकरणी गुन्हा वगैरे काय दाखल केला?
आम्ही कायदा पाळणारी माणसं आहोत. आम्हाला पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे. जे जे आरोपी आहेत त्या आरोपींना अरेस्ट केली जाईल आणि त्यांना ती शिक्षा भेटेल. त्याच्यावर पूर्ण आम्हाला कायद्यावरती, ह्या प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही त्याप्रमाणे चालतोय.
त्याचवेळी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील यांनी हे आरोप फेटाळत प्रत्यारोप केले आहेत. पैसे वाटप करत असताना आम्ही लोकांना पकडून पोलिसांना फोन केला, मारहाण आम्ही केली नाही, भाजप कार्यकर्त्यांनी दादागिरी केली. रवींद्र चव्हाण यांनी मला पक्षात येण्याबाबत दबाव टाकला, तो मी नाकारल्याचा राग आमच्यावर काढण्यात आला, असा आरोप त्यांनी केला.
गोष्ट, तो गुंड कोण आहे हे लक्षात घ्या आणि पूजा कुठे होती ती मला सांगा. कुठे पूजा होती ती सांगा. रात्री अकरा वाजता तिथे कोणती पूजा होती मला दाखवा. आणि मी माझ्या फोनवरनं जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजल्यापासून एकशे बारावर माझे कॉल आहेत, बरोबर आहे. एकशे बारावर मी माझे कॉल केले तेव्हा ते होते सूर्यप्रकाशवाडीत, प्रगती कॉलेजच्या गल्लीत, बरोबर आहे. मी पोलिसांना वारंवार फोन केले. पोलिस अर्धा तास, काल पण मी तशी तक्रार पोलिसांची दिली होती, अर्धा तासांनी पोचले, बरोबर आहे. त्यानंतर मध्ये कुठे गायब झाले. आम्ही गेलो शाखेवर, एक मीटिंग होती, ती मीटिंग अटेंड करून आलो. नंतर आम्हाला समजलं की भगतवाडीमध्ये हे लोक पैसे वाटायला गेलेत. तिथे आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. हां, हे लोक बाहेर आले, म्हणे गणपतीच्या पूजे ह्याचं आमंत्रण वगैरे काय दाखवायला लागले. म्हटलं रात्री अकरा वाजता परत त्यांनी सांगितलं माझी मीटिंग आहे. आता आचारसंहितेमध्ये रेकॉर्ड आहे माझ्याकडे त्याचा. रात्री अकरा वाजता आचारसंहितेमध्ये कोणती मीटिंग घेणार आहे?
सांगा ना,
तुम्ही मग मारहाण केली आहे का? कारण त्यांनी सांगितलं की कोयत्याचा वार त्यांच्या डोक्यावरती आहे की तुम्ही मार
दाखवा आमच्याकडे कुठे कुठं कोयते आले, काय आले. तक्रार आम्ही केली. बरं, तिथे पण आल्यानंतर सातत्याने पोलिसांना एकशे बारावर माझे कॉल आहेत, माझे कॉल रेकॉर्ड चेक करा, ज्या मोबाईलवरनं फोन केले ते.
चार
दादागिरी हुमरादुमरी त्यांनीच केली. थांबा आम्ही माणसं बोलवतो. आणखीन त्याच भगतवाडीमध्ये सं थोड्या वेळा अगोदर जुगदर, मनीषा राणे यांच्यावर सगळे गुंड. मी डी सी पी साहेबांना काहीतरी साडेनऊ दहा वाजता फोन केला की साहेब माझ्या प्रभागातनं बाहेरचे गुंड सगळे हद्दपार करा.
पण आता तुम्ही मारहाण केली आहे का? कारण त्यांनी आरोप केला आहे,
आम्ही कशाला मारहाण करू? हां, त्यांनीच उलटा उलटा आमच्यावर हल हल्ला केला.
मग त्यांनी आरोप लावला.
हां, मला धक्काबुक्की केली. हां, पहिली गोष्ट ते रात्री अकरा वाजता आले का आचारसंहितेमध्ये?
आता काय मागणी तुमची? तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी एकच आहे, तिथे पप्पू म्हात्रे पण होते पैसे वाटप करायला. नाटेकर पैशाची बॅग घेऊन पळाला, त्याच्यावर हेमंत म्हात्रे पळाला. माझी पुढची भूमिका काय आहे? असं असेल तर आम्हाला निवडणूक नाही लढायची, बस झालं.
ओके
एवढं काम करून जर एवढा संघर्ष करायला लागेल, हां बरोबर.
ओके.
कोणी सांगितलं मला तुमच्या पक्षात या, मी त्यांच्या पक्षात गेलो नाही म्हणून तुम्ही माझ्यावर दडपशाही घालाल का? मला लोकशाहीने मला अधिकार दिला नाही का मला कुठे जायचं की नाही जायचं?
कोण आमदार, कुठले आमदार, काय बोलले ते?
चव्हाण साहेब या माझ्या पक्षात,
ते आले नाही म्हणून तुम्ही
तीच खुन्नस आहे ना, बाकी काय खुन्नस असणार?
या घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी अर्धा तास रस्त्यावर ठिय्या आंदोलन करत पोलिसांच्या निष्क्रियतेवर सवाल उपस्थित केले. यावेळी kalyan ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन उमेदवारांची समजूत काढली. राजेश मोरे यांनी स्पष्ट इशारा देत सांगितले की पैसे वाटप करणाऱ्यांवर उद्या पोलीस उपायुक्तांची भेट घेऊन कठोर कारवाईची मागणी केली जाईल.
करून पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाईल.
आजच सोडतील त्याला
उद्या डी सी बी साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे.
सलग सलग दुसऱ्या दिवशी हा प्रकार घडतोय याच परिसरामध्ये.
साहेब,
ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील, आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत, त्यांच्या कर कडक कारवाई झाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, जे जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. इथे जो दहशतीचं वातावरण आहे तो दहशतीचं वातावरण होऊ नये. आणि मी डी सी बी साहेबांशी चर्चा केली, कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे. बाहेरची लोकं इथे येता कामा नये, दुसरा कोणी येता कामा नये. वाडातली लोकं एकशे एक टक्के चालतील, पण बाहेरचा मतदार इथे म-, बाहेरचा लोक कोणी येता कामा नये, कोणी
गुंड येतात.
दुसऱ्यांदा हे प्रकार झालेला आहे.
येता कामा नये.
पहिल्या याच्यामध्ये गुन्हा दाखल केला गेला नाही.
नाही नाही दाखल नाही केला, सोडले त्यांना.
या संदर्भामध्ये काय तुमची चर्चा होईल?
आणि ऐका,
आप उद्या डी सी बी साहेबांशी आता चर्चा झाली, त्यांच्या कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे.
ज्यांना सोडले असतील आणि त्यांना आता पकडले असेल, त्यांच्या कुठल्याही हालतमध्ये सोडू नये आणि त्यांच्या कडक कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे. नाही तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार. दरम्यान पोलिसांनी दोन्ही गटांच्या तक्रारी नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली असून तपास सुरू केला आहे. सलग दोन दिवसात झालेल्या घटनांमुळे kalyan डोंबिवली महानगरपालिका निवडणूक प्रचाराला हिंसक वळण लागले असून परिसरात तीव्र तणाव निर्माण झाला आहे. Bureau report, Janshakti, Dombivli.